ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अर्जुनवाड येथील तुषार चौगुले यांची अधिकारी पदी निवड. अर्जुनवाड गावचे सुपुत्र तुषार नेमिनाथ चौगुले यांची रांची लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेत क्लास वन अधिकारी पदी निवड झाली. तुषार यांचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण गावात तर उच्च शिक्षण सांगली व कोल्हापूर येथे झाले.
त्यांना आई, वडील, बहीण तसेच विशेष मार्गदर्शन वीराचार्य अकॅडमी, धर्मनगर, जयसिंगपूर यांचे लाभले. या यशाबद्दल त्यांचा गौरव करून गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी माजी खासदार राजू शेट्टी, अनिल उर्फ सावकार मातनाईक, सरपंच संगीता चौगुले, विठ्ठल पाटील, भूषण चौगुले, पोपट कागवाडे तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा तेगन्ना, अर्जुनवाड.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.